भारतीय जनता पार्टीचा महत्वपूर्ण पक्षप्रवेश होतील. मी आदरणीय फत्तेसिंह धनाजीराव जाधव भैया यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. आदरणीय रविदादांना विनंती करतो की त्यांनी फत्तेसिंह धनाजीराव जाधव भैया यांचं स्वागत करावं. हे सरपंच आहेत ग्रामपंचायत सैदापूर येथील. यानंतर अनिल एकनाथजी जाधव, उपसरपंच ग्रामपंचायत सैदापूर. यानंतर दत्तकुमार शंकर देसाई यांनी देखील व्यासपीठावर यायचं आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाणजी, अतुलबाबा भोसले आणि मनोजदादा घोरपडे यांच्या उपस्थितीत यांचा प्रवेश होतोय. यानंतर श्री रमेश रामकृष्ण जाधव, चेअरमन सैदापूर विकास सेवा सोसायटी. श्री शरद दत्तूजी जाधव, माजी चेअरमन संचालक विकास सेवा सोसायटी सैदापूर. श्री सीताराम नाना जाधव, माजी चेअरमन संचालक विकास सेवा सोसायटी सैदापूर. यानंतर कराड उत्तरमधील काही महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश आपण करूया. श्री विलास विश्वनाथजी माने मार्गदर्शक आहेत, विलासजींना विनंती की त्यांनी व्यासपीठावर यावं. श्री देवदत्त पतंगरावजी माने लोकनियुक्त सरपंच आहेत, देवदत्तजींना विनंती आहे त्यांनी देखील व्यासपीठावर यावं. श्री उमेश तात्या साळुंके, उमेश तात्यांना विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर यावं. Shri Vivekji Salunke, manager tollgate company. Shri Krishnaji Barge, माजी सरपंच शीतळवाडी यांना देखील विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं. या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. एक दोन्ही कार्यकर्त्यांचा ग्रुप फोटो काढू, मग उरलेल्या कार्यकर्त्यांचा आपण भाषणानंतर प्रवेश करूया. एक ग्रुप फोटोसाठी उभे राहा. बोलो भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा. काही लोकांनी पुढे या, पुढे या, यांचा प्रवेश राहिला. पुढे या, समोर या काही लोकांनी. हा घ्या ना, घ्या घ्या, उभं राहा, पुढे या काही लोकांनी. बोलो भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. खूप खूप धन्यवाद. यानंतर मी अतुल बाबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय रविभाऊ चव्हाण साहेब, आदरणीय मनोज दादा, कराड तालुक्यामधल्या ज्या ज्या नेत्यांनी प्रवेश केला आहे ते सगळे माझे मित्र सहकारी, आदरणीय मुन्ना जाधव साहेबांशी साहेब अनेक दिवसापासून चर्चा चालली होती. सैदापूर नावचं अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मोठं गाव कराड लगत आहे. जवळजवळ 30 ते 35 हजारापर्यंत लोकसंख्या त्या गावाची झालेली आहे आणि ह्या 30 ते 35 हजार लोकसंख्येमध्ये दोनच गट होते साहेब, एक आपला भारतीय जनता पार्टीचा गट आणि आदरणीय सरकारांचा एक गट, असे दोनच गट होते. आणि आज खूप प्रयत्न केला, माझ्या विधानसभेपासून प्रयत्न चालू होता. विधानसभेला आम्ही यांना कन्व्हिन्स करण्यामध्ये यशस्वी झालो नाही, पण विधानसभेनंतर वर्षभर आपला संदेश त्यांच्यापर्यंत घेऊन गेलो की झालं गेलं सोडून द्या, याच्या पुढे भारतीय जनता पार्टीचं कमळ आपल्या हाती घ्या. त्यांनी त्यांच्या गावाचे प्रश्न सांगितले, गाव सुंदर करण्यासाठीचं मार्गदर्शन केलं. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वतीनं त्यांना विनंती केली आणि आश्वासित केलं की सगळे तुमचे प्रश्न आम्ही मार्गी लावू, पण तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये या. अनेक दिवसाचा विचार केल्यानंतर आज शेवटी त्यांचा निर्णय झाला आणि अधिकृतरित्या भारतीय जनता पार्टीची पूर्ण ग्रामपंचायत सोसायटी झालेली आहे असं देखील मी तुम्हाला आजच्या ह्या आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो तो. आणि परत एकदा आदरणीय मुन्ना सेठ आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांचं मनापासून स्वागत भारतीय जनता पार्टीमध्ये करतो. आणि कराड तालुका हा सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीनं अग्रक्रम राहील अशा दृष्टीनं प्रयत्न साहेब आमचा चालू आहे. सातारा जिल्हा देखील सगळ्या जिल्ह्यांपैकी सगळ्यात उच्च स्तरावर राहील असा देखील आमचा साहेब प्रयत्न राहील. एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद. यानंतर मनोज दादांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज कराड तालुक्यातील एक अतिशय महत्त्वपूर्ण असलेला चरेगाव, या चरेगावच्या सरपंच असतील, त्याच पद्धतीनं त्यांचे सर्व सहकारी, साबळवाडीचे सरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी चितळवाडी यांच्या प्रवेशाच्या निमित्तानं या ठिकाणी आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष अतुल बाबा यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा प्रवेश संपन्न होतोय. आता सैदापूरचे सरपंच आमचे खास मित्र आहेत. खरं तर बऱ्याच वेळा ह्या मंडळींना आम्ही कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला होता, पण प्रत्येक गोष्टीला योग्य वेळ यावी लागते आणि ते आज योग्य वेळ आलेले आहे. आणि मागच्याच मंगळवारी साहेब आपल्याच हस्ते हजारमाची सदाशिवगड या ठिकाणचे सुद्धा आम्ही प्रवेश घेतले. आज अशी परिस्थिती आहे, सैदापूर 100% ग्रामपंचायत असेल, सोसायटी सर्वच आज आपल्या भारतीय जनता पार्टीबरोबर आले. तसेच हजारमाची ही सुद्धा आता आपल्याबरोबर 100% गाव त्या ठिकाणी आलेलं आहे. आज चरेगावमध्ये 2 सोसायट्यात पूर्वी आपल्याकडेच होत्या त्या सोसायट्या, आज ग्रामपंचायत सुद्धा आपल्याकडे आली. त्यामुळे आज पाल जिल्हा परिषद गट असेल, आमचा सैदापूर जिल्हा परिषद गट हा या येणाऱ्या इलेक्शनमध्ये वन साइड चांगल्या मोठ्या मार्जिननं या ठिकाणी या प्रवेशामुळं एक मार्गे आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या सीट्स त्या निवडून आणण्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने यश येणार आहे. आणि आज अतुल बाबांच्या माध्यमात अध्यक्षतेखाली सातारा जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीची थम्पिंग मेजॉरिटीमध्ये येईल असं आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो. कराड पंचायत समिती सुद्धा भारतीय जनता पार्टीच्याच झेंड्याखाली या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात मोठ्या मताधिक्यानं आम्ही जिंकू. अशाच पद्धतीनं आमची अजून घोडदौड चालू आहे. आम्ही आणखी काय प्रवेश मागच्या मंगळवारी रहिमतपूर नगरपालिकेत पण काय आम्ही नगरसेवक तिथले माजी नगराध्यक्ष यांचे प्रवेश घेतलेत. हां, लवकरच आणखी काय भूकंप या ठिकाणी करणार आहे आणि एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आमचा कराड दक्षिण आणि उत्तर हा अतिशय अग्रेसर राहील येणाऱ्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टीचा, असं आपल्याला आश्वस्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. ज्यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीची घोडदौड सुरू आहे, रवींद्र पर्व सुरू आहे, मी आदरणीय रविदादांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज आपण सर्वजण कराड या उत्तर आणि दक्षिण या दोन्ही मतदारसंघामधील सरपंच आणि वेगवेगळ्या सहकारी सोसायट्याज यामध्ये मातब्बरपणे गेली वर्षानुवर्ष काम करणारे आपण सर्व नेते मंडळी, मुन्ना शेठ, आपण शेठ कमी होते आमच्याकडे, त्यामुळे अतुल बाबांच्या नेतृत्वात आपण सर्वजण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आपला प्रवेश झाला आहे. खरं तर आम्हाला सर्वांना फार आनंद होतो की आपल्यासारखे सामाजिक बांधिलकी असणारी वर्षानुवर्ष या भागांमध्ये तिथल्या असणाऱ्या लोकांशी, तिथल्या असणाऱ्या नागरिकांशी ज्यांची नाळ जोडली आहे, अशी सर्वजण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये ज्यावेळेला एका विचाराने, राष्ट्रीयत्वाच्या विचाराने प्रेरित होऊन ज्यावेळेला भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये येतात, त्यावेळेला खऱ्या अर्थाने एक वेगळ्या पद्धतीचा आनंद हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना होतो. तुम्ही ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे, मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करतो, अतुलजी असतील, मनोजजी असतील, यांनी त्या भागामध्ये ज्या विकास कामांच्या संदर्भामध्ये आपल्याला आश्वासित केलं असेल, मी आपणा सर्वांना पुन्हा एकदा तोच विश्वास देतो की आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही आणि आपण जोरात काम करा. आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद. यानंतर मी नावं घेतो, आपला प्रवेश त्याच ठिकाणी होईल. ज्यांची नावं घेतो त्यांचा पक्षप्रवेश झाला असं जाहीर होईल. सुरेश वसंतजी हजारे ग्रामपंचायत सदस्य आहेत. संदीप हनुमंत ठोंबरे, सुनील दिनकरजी जाधव, दीपक शहाजी जाधव, सचिन शिवाजी दनाने, श्री सलीम रमजान मुलानी, श्री राजकिरण असे असे या यांना समोर सामने राजकिरण महादेव जाधव, वसंत शामराव जाधव, सतीश गणपतरावजी जाधव, मुसा सय्यद धनाजी पवार, बबनजी जाधव, संग्रामजी जाधव, चंद्रकांत डुबल, अधिकजी काशीद, शिवाजी पाटील, शंभूराज जाधव, अनुरागजी महाजन, सागर जाधव, सुनीलजी जाधव, कुलदीपजी जाधव, वैभवजी बनसोडे, अवधूतजी जाधव, राजेंद्र झुमर, सुलतान मुल्लाजी, त्यानंतर श्रीराज तांबोरे, गणेशजी पवार, हनुमंतजी जाधव, श्री दिलीप जनार्दनजी जाधव, श्री विजयजी माळी, हर्षदजी देसाई, मयूरजी जाधव, प्रवीणजी जाधव, विकासजी जाधव, रणधीरजी शेवाळे या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. कराड उत्तरमधील श्री जयंत विश्वनाथजी माने, सतीश शामरावजी डुबल, अभिजितजी सुभाष माने, प्रकाशजी माने, विक्रमजी माने, महेशजी माने, महेंद्रजी सूर्यवंशी, विश्वनाथजी कदम, दत्ताजीराव खिलारे, महेशजी लोहार, संजयजी कुंभार, हनुमंतजी माने, विवेकजी साळुंके, सुरेखजी साळुंके, संभाजी साळुंके, जयसिंगजी घाडगे, दादासाहेब माने, सूर्यकांतजी माने, शरदजी बाळासाहेब माने, संदीपजी माने, प्रमोदजी माने, सुरेशजी माने, निलेशजी इनामदार, सुभाषजी इनामदार, स्वप्नीलजी माने, आदित्यजी बागल, मोहम्मदजी डांगे, संभाजी माने, महेशजी माने, महेंद्रजी माने, राजेंद्रजी माने, आबा जयसिंगजी माने या सर्व मान्यवरांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. खूप खूप धन्यवाद.
सगळ्यांनी ग्रुप फोटोसाठी जरा दोन रांगेत दोन दोन याच्यात माडू. कराड दक्षिणचे आधी उभे राहा, मग कराड उत्तरचे करू. दोन ग्रुपमध्ये काढू, मग लवकर होईल. सुरुवात आधी कराड दक्षिण उभे राहा. या, या. धन्यवाद. दक्षिणचे आता बाजूला व्हाल, उत्तरचे या. या तुम्ही बाजूला व्हा, पुढे व्हा. या उत्तर सगळे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा
विजय असो. खूप खूप धन्यवाद, सर्वांचे मनपूर्वक आभार.